नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
गोपाष्टमी उत्सव सद्गुरू काशीनाथ बाबा गोशाळा श्रीराम आश्रम दिंडीगड सोनाळे भिवंडी येथे गोपाष्टमी निमित्ताने महंत स्वामी चिदानंद सरस्वती चिंतामणी महाराज संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाने आशीर्वादाने गोमाता पूजन हरिभक्तपरायण जितेंद्र महाराज यांचे सुश्राव्य कीर्तनाने व आलेल्या मान्यवर भक्तगणांच्या समितीच्या वतीने सन्मान सत्कार कमिटी म मेंबर यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी ओम मुकादम, अरुण पाटील, रमेश कराळे व हरिभक्त परायण सर्व भक्तगण यांच्या उपस्थितीत हा गोपाष्टमीचा समारंभ संपन्न करण्यात आला.
संत काशीनाथ बाबा गोशाळेच्या नवे नवे तर भगवान श्रीकृष्णाला प्रिय असणारी गोमाता, त्या गोमातेची आज गो अष्टमी या श्रीराम श्री जय श्रीराम आश्रम दिंडीगड या ठिकाणी आपण सर्वजण दरवर्षी बाबांच्या आज्ञेने आलेली आहे. आपल्या आश्रमाच्या अनुषंगाने वर्षातून काही विशेष कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. त्याच्यामध्ये पहिला उत्सव आहे तो म्हणजे गोप अष्टमी, म्हणजे आजचा दिवस. दुसरा उत्सव आहे गुरुपौर्णिमा. हा उत्सव सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणाने संपन्न होतोय, साजरा होतोय. त्याचप्रमाणे काही तीन चार वर्षापासून दिंडेश्वर भगवंत वरती डोंगरावर मंदिराच्या इथे बाबांच्या मार्गदर्शनाने आज्ञेने वर्षांत महोत्सव. भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, मी अनेक अवतार घेतले, अनेक कार्यासाठी घेतले, पण आज मी श्रीकृष्णाचा जो अवतार घेतलेला आहे त्या अवतारामध्ये मी दुसरं काही करणार नाही. मग फक्त मी एवढंच काम करणार, काय, गाई गोपाळ घेऊन मी वनामध्ये सवंगड्यांसाठी सहित जाईन. आणि भगवान श्रीकृष्ण स्वतः म्हणतायत, संतांनी भगवान श्रीकृष्णाच्या मुखातील वाक्य टाकलेले, उद्या जाईन मी राणा सवे घेऊनी गोधना. मी गोधना म्हणजे गोपाळांना आणि गायींना घेऊन वनामध्ये जाईन. आणि त्यावेळेची शाय शाळा म्हणजे गायींना वनामध्ये घेऊन जाणं हीच त्यावेळेची शाळा. विठ्ठला गाईच्या मूत्रामध्ये ज्याला आपण गोमूत्र म्हणतो, त्या गोमूत्राचा जर विचार करू गेलो तर गोमूत्रामध्ये आरोग्य आहे महाराज, उत्तम असं आरोग्य आपल्याला प्राप्त होतं. विठ्ठला विठ्ठला.
म्हणून या गायीची सेवा आपल्या प्रत्येकाकडनं घडलीच पाहिजे महाराज, घडलीच पाहिजे. तर विशेषत्वाने आपण दोन ठिकाणी जातो. नंबर एक गंगेचं स्नान करायला आणि नंबर दोन बोलत चला कशाला काय घेतो आपण? गोमूत्र ते अंगावर शिंपडतो किंवा घरामध्ये शिंपडतो. कमीत कमी आपण अपवित्र झाल्यानंतर आपण पवित्र व्हावं या अनुषंगाने तरी आपण गायीची सेवा केली पाहिजे महाराज. आमच्या घरी कोणी नसतं हो, आम्हाला गाय सांभाळता येणार नाही, गाय सांभाळता येत नाही ना घरी, नका सांभाळू, पण एक काम करा. काय? आपल्या जवळ दिंडी गड आहे, संत काशीनाथ बाबांची उत्तम अशी गोशाळा आहे. एक काम करा, तिथं गाय सांभाळता येत नाही ना, गायीची सेवा घडली पाहिजे म्हणून तीनशे पासष्ट माणसं आपल्याला त्यांची सभासद यादी बनवायची. वर्षाला एक हजार रुपये फक्त आपण जमा करायचे गायीच्या चाऱ्यासाठी. विठाला विठाला. गायत्री विपुल पोट जो भरीती.
जरा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. विठाला विठाला.
ज्ञानेश्वर. मध्ये असतो तर निश्चितच पुढील तीनशे सहासष्ट तीनशे चौसष्ट दिवस आहेत, तीनशे पासष्ट दिवसापैकी ते आपल्या आनंदात आणि भगवंताच्या कार्यामध्ये जातील. त्याच पद्धतीने आपण सर्वात मोठा कार्यक्रम करतो तो म्हणजे बाल संस्कार शिबिर. वारकरी संप्रदाय तत्वज्ञान बाल संस्कार शिबिर, त्याला मी धर्म मार्गदर्शन प्रशिक्षण शिबिर असं म्हणतो, कारण खऱ्या अर्थाने धर्माचं ज्ञान देणं गरजेचं आहे. धर्म म्हणजे सत्य आणि असत्य म्हणजे अधर्म म्हणजे खोटं, आणि म्हणून धर्माचं ज्ञान दिलं पाहिजे, सत्याच्या मार्गाने आपण घेऊन गेलो पाहिजे. आज गोपाष्टमीचा कार्यक्रम आहे, इथे आलेल्या सर्वच आपण राजकीय सामाजिक कार्यकर्ते तसेच सर्व संत महात्मे आहात. मी आपल्याला विनंती करेन की तीनशे पासष्ट दिवसाचे जे आपले गोसेवक निवडायचे आहेत याच्यामध्ये बासष्ट जणांची नावं आलेली आहेत, सिक्स्टी टू जणांची नावं आलेली आहेत. मी माझ्यासाठी माझा वाढदिवस सहा जूनला असतो, इतर का वेळेत मी इथे असतोच, मात्र एक जूनला माझ्या मुलाचा वाढदिवस असतो आणि म्हणून मी एक जूनला खास गोसेवेसाठी इथे त्या निमित्ताने रा-, हजर राहणार आहे. त्याच पद्धतीने जी गोसेवा आहे, आम्ही प्रति महिन्याला अडीच हजार रुपये गोसेवेसाठी आम्ही इथे देत असतो सर्व कार्यकारी सदस्य. त्याच पद्धतीने आपल्याला देखील विनंती करेन की तीनशे पासष्ट दिवसाची यादी आहे ही लवकरात लवकर पूर्ण व्हावी. बासष्ट झालेले आहेत, आता इथे आपण जमलेले प्रत्येकाने एक एक दोन दोन नावं दिली तर तीनशे पासष्ट व्हायला वेळ लागणार नाही.
बोलो गो माता की.
हे गोमा, हे घे गोमा.
बोलिए गो माता की.
बोलो गो माता की जय. बोलो गो माता की कृष्ण कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की.
हरिभक्त परायण प्रीती पान पाटील सोनाळे यांच्याकडनं आज ही महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे.